आणि सुरुवातीलाच बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात पोहोचले आहेत. पंतप्रधान मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत एकाच व्यासपीठावर असणार आहेत. गुढीपाडव्याला नागपुरातल्या कार्यक्रमाकडे सर्वांचंच लक्ष असेल. नागपुरातला हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींचा हा दौरा हा महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात पोहोचले आहेत. पंतप्रधान मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत एकाच व्यासपीठावर असणार आहेत. गुढीपाडवा सण सणाचं निमित्त आणि त्याचबरोबर आता मोदी काय बोलणार याकडे लक्ष असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात पोहोचले आहेत, कशा प्रकारे बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर भाजपाकडून स्वागताची कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच प्रज्ञा, पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते काही क्षणापूर्वी नागपूरमध्ये दाखल झाले आहेत आणि आता विमानतळापासून ते रेशीमबाग येथे जे आहे तिथे दाखल होत आहेत आणि रेशीमबागमध्ये हेडगेवार स्मृती मंदिर जे आहे तिथे ते तिथे पोहोचणार आहेत आणि तिथे देखील भेट देणार आहेत आणि त्यानंतर मोहन भागवत जे आहे त्यांच्याशी काही वेळ तिथे चर्चा होणार आहे आणि आजचा गुढीपाडवाचा सण असल्यामुळे मोहन भागवत देखील त्या ठिकाणी जे आहे उपस्थित आहेत आणि त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते आजच्या दिवशी ते आलेले आहेत.
जी
त्याचप्रमाणे बघितलं गेलं तर नागपूरमध्ये ज्या ज्या रस्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी जात आहे त्या त्या रस्त्यावर कडेकोटपणे जे आहे बंदोबस्त जो आहे तो पोलिसांचा लावण्यात आल्याचं आपण पाहतो आहोत.
जी
त्याच पद्धतीने बघितलं गेलं तर देशाचे हे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान आहेत जे आर एस एसच्या मुख्यालयाला जे आहे भेट देताना आपण पाहतो आहोत.
जी जी
या अगोदर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार रोजी जे आहे माजी पंतप्रधान अटल बिहारी जे आहेत वाजपेयी यांनी देखील भेट दिली होती आणि त्यानंतर आता जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिल्याचं पाहतो आहोत.
जी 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 मोदी आता संघ मुख्यालयात पोहोचलेले आहेत हितेश. दुसरं म्हणजे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा जेव्हा निश्चित झाला तेव्हापासूनच आता विरोधकांकडून टीका टिप्पणी होत होती. काल सुद्धा वडेट्टीवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं की आता मोदींचा हा प्रवास सूर्यादा सूर्योदयापासून आता सूर्यास्तापर्यंत जातोय आणि त्याचबरोबर त्यांनी संघावर सुद्धा टीका केली होती आणि आज दोघंही म्हणजेच मोहन भागवत आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावर असणार आहेत. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा दौरा किती महत्त्वाचा आहे आणि नागपुरात जो हिंसाचार उफाळला होता आणि त्यानंतर आता सध्या नागपूरचं वातावरण शांत आहे आणि त्यानंतर हा मोदींचा दौरा, काय सांगाल?
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर विरोधकांकडून अनेक जे आहे या दौऱ्यामध्ये जे आहे टीका जी आहे ती करण्यात आली. मात्र अनेकांनी असंही म्हटलं आहे, अनेक विरोधकांनी असंही म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात येत आहे तर ही चांगली चांगली देखील बाब आहे असं देखील त्यांच्याकडनं ऐकायला आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने काही दिवसापूर्वी जर बघितलं आपण तर नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला होता त्या त्या अनुषंगाने देखील नागपूर भरामध्ये जे आहे एक है तो सेफ आहे अशा पद्धतीची जे बॅनरबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे.
जी
प्रत्येक ठिकाणी मोदीजींचा जो फोटो आहे तो बॅनरवर आहे आणि त्यावर लिहिलेला आहे की एक है तो सेफ आहे. याचाच अर्थ कुठेतरी आता निवडणुका देखील आता सध्या पुढे येणार आहेत आणि त्या अनुषंगाने झालेली जी दंगल आहे नागपूरमध्ये त्या अनुषंगाने देखील याचा जो महत्व आहे तो फार होताना आपण पाहतो आहोत.
जी ठीक
आणि एक है तो सेफ आहे असं म्हणत अनेक भाजप कार्यकर्त्यांनी जी आहे ती बॅनरबाजी जी आहे नागपूरमध्ये ती करताना पाहतो आहोत. आणि ज्या ज्या रस्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत, तब्बल चाळीस मिनिट जे आहे नागपूरच्या रस्त्यांवर मोदीजींचा ताफा जो आहे तो फिरत फिरताना आपण पाहणार आहोत.
ठीक ठीक
आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी त्यांचे जे बॅनर आहेत ते देखील आपण पाहतो आहोत.
जी
आणि अनेक संदेश जे आहेत त्या बॅनर मधून जे आहे ते एकताचा जो संदेश आहे तो देखील देताना आपण पाहतो आहोत.
ठीक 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 नक्कीच हितेश, पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता व्यासपीठावर येऊन काय बोलणार याकडे लक्ष असेलच.
आणि
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत हे संघ मुख्यालयात पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात हे दोघंही जनतेला संबोधित करतीलच. त्याचबरोबर हेडगेवार यांना सुद्धा वंदन केलं जात आहे. आपण पाहतोय सध्या ही दृश्य Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुढीपाडव्याच्या निमित्तानं नागपुरात आलेले आहेत आणि त्याचबरोबर थोड्याच वेळात ते संबोधित करतील. आणि विशेष म्हणजे सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासोबत ते एकाच व्यासपीठावर असणार आहेत. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा तितकाच त्यांचा महत्त्वाचा आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडक बंदोबस्त सुद्धा पोलिसांचा करण्यात आलेला आहे. पाच हजार पोलीस बंदोबस्त इथं तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भाजपा कार्यकर्त्यांकडून सुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. चौका चौकात स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. गुढी उभारून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत अगदी जल्लोषात करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच याच नागपुरात हिंसाचार उफाळला होता. औरंगजेबाच्या कबरीवरून हिंदू संघटना आक्रमक झाली होती आणि त्यानंतर दोन समाजात तेढ निर्माण झाला होता, जाळपोळ झाली होती. त्यानंतर पोलिसांकडून सुद्धा यावर कडक अशी कारवाई करण्यात आली होती, पोलिसांवर सुद्धा हल्ले करण्यात आले होते आणि त्यानंतर आता नागपुरात सध्या शांतता आहे आणि त्यानंतर हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी संघ मुख्यालयात आहेत, हेडगेवारांना नमन केलं जात आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती थोड्याच वेळात हे दोघंही जनतेला संबोधित करतील.
नक्कीच बघितलं गेलं प्रज्ञा तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते रेशीमबाग येथील हेडगेवार स्मारक इथे पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे अनेक कार्यक्रम जे आहेत ते नागपूरमध्ये आहे आणि त्यानंतर माधव नेत्रालय इथे जो आहे एक भव्य मोठा मंच जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि तिथे मुख्य जे आहे आरएसएसचे जे मुख्य मोहन डॉक्टर मोहन भागवत जे आहेत ते असतील आणि सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील असतील. हे दोघेही एकाच व्यासपीठावर असतील आणि यांचं हे काय संबोधित करतात त्याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि त्या अनुषंगाने नागपूरमध्ये जो हा दौरा जो नियोजित करण्यात आलेला आहे, आजचा गुढीपाडवाचा जो दिवस आहे या आजच्या या दिवसावर जो आहे हा दौरा करण्यात आलेला आहे आणि अनेक जे आहेत खुलासे जे आहेत या संदर्भातले अनेक ज्या गोष्टी आहेत त्या माहिती जे आहे ते त्यांच्या भाषणात भाषणामधूनच जे आहे माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि काही क्षणातच आता दीक्षाभूमीला जाऊन आणि त्यानंतर माधव नेत्रालय इथे जे आहे ते पोहोचणार आहे. तिथे देखील काही उद्घाटन जे आहे, भूमिपूजन जे आहे ते करणार आहे आणि त्यानंतर जे आहे भाषणाला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर काय काय त्या भाषणामध्ये संबोधलं जाणार आहे हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे.
जी
प्रज्ञा,
जी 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 हितेश, पाहायला गेलं तर विधानसभेत भाजपानं अगदी दणदणीत विजय मिळवला होता आणि इथे कुठेतरी संघाचाही हातभार होता, संघानंही तितकीच मेहनत घेतली होती, प्रचार प्रसार केला होता आणि दुसरं म्हणजे आता याच सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासोबत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः व्यासपीठावर असणार आहेत. या दोघांच्याही भाषणाकडे लक्ष असेलच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निशाण्यावर सध्या कोण असेल, काय वाटतं?
नक्कीच बघितलं गेलं तर ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये जो भाजपला जो दणदणीत विजय इथे मिळालेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्या अनुषंगाने त्यानंतर जे आहे पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जे आहे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय काय जे आहे त्या भाषणाद्वारे संबोधित करणार आहे ते देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आताची जी परिस्थिती आहे ती संपूर्णपणे कडक बंदोबस्त असल्यामुळे शांततेत नागपूर जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक सुरक्षा रक्षक जे आहेत ते तैनात इथे करण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील चौका चौकात जे आहे आपण उभे असताना बघितलेलं आहे. नरेंद्र मोदी जेव्हा जात होते त्यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना हात देखील दाखवताना आपण दृश्यामध्ये बघितलेलं आहे आणि अशा पद्धतीने जे आहे नागपूरकरांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे तो निर्माण होताना आपण पाहतो आहोत.
जी
याच पद्धतीने जो काही कल महाराष्ट्राला महाराष्ट्राने जो भाजपकडे किंवा महायुतीकडे जो दिलेला आहे त्यानंतरचा हा दौरा जो आहे हा देखील महत्वाचा ठरताना आपण पाहतो आहोत. अनेक टीका टिप्पणी देखील या दौऱ्यादरम्यान करण्यात आलेली आहे. मात्र त्याकडे जर जास्त लक्ष केंद्रित नाही केलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस नागपूरमध्ये आलेले आहेत त्यावेळेस जे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, पंतप्रधान जे येत असतात त्यावेळेस त्यांचा उत्साह जो आहे तो देखील पाहायला मिळालेला आहे.
जी
विमानतळावर आपण बघितलं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करताना आपण बघितलेलं आहे. त्याचनंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जे आहेत त्यांनी देखील पंतप्रधानांचं स्वागत केलेलं आहे. त्यानंतर पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील पंतप्रधानांचे जे आहे स्वागत केलेलं आहे.
जी
नागपूरचे जे जिल्हाधिकारी असतील, पोलीस कमिशनर असतील, या सगळ्यांनी जे आहे स्वागत करताना आपण तिथे बघितलेलं आहे. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर पंतप्रधानांचा हा दौरा फारच महत्वाचा ठरताना आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहे.
जी
प्रज्ञा,
जी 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 हितेश, पाहायला गेलं तर एक है तो सेफ है असं म्हणत विधानसभेत अनेक प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या, त्यावरून टीका सुद्धा विरोधकांनी केली. दुसरं म्हणजे याच नागपुरात गेले काही दिवस सध्या शांतता आहे, कारण हिंसाचार उफाळला होता. कबरीवरून सध्या वाद अजून पेटताच आहे. आता हाच कबरीवरचा वाघ आता कुठेतरी वाघ्या कुत्रावर आलेला आहे. मात्र आपण पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा भाजपा असो, एकूणच सध्या आम्ही मुसलमान विरोधी नाही असा दाखवण्याचा जो केविलवाणा प्रयत्न करतोय, कारण सौगात ए मोदी अशा उपक्रमांचं आयोजन केलं जात आहे भाजपाकडून. याला आता सध्या राजकारणात किती महत्वाचं आहे, भाजपासाठी सध्याचं हे राजकारण कशा वळणावर जात आहे?
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर जी काही हिंसाचार जो झालेला आहे नागपूरमध्ये त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं किंवा जो काही कल महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या जनतेने जो आहे तो महायुतीला दिलेला आहे, या दोन्ही प्रकरणाला जर बघितलं आपण एकत्रित केलं तर त्या अनुषंगाने जे नागपूरमध्ये आता एक है तो सेफ है अशा पद्धतीची जी बॅनरबाजी करताना आपण पाहतो आहोत, त्याचे दोन्ही प्रकारे जे आहे आपण अर्थ काढू शकतो. जो कल महाराष्ट्राने दिलेला आहे महायुतीला आणि दुसरी दुसरा म्हणजे जी काही दंगल घडवण्यात आलेली आहे त्याकरिता देखील एक है तो सेफ आहे, कारण की जो वाद झाला होता तो दोन गटांमध्ये वाद झाला होता हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि त्या वादामुळे देखील याचा जो अर्थ आहे एक है तो सेफ आहे असं आपण टाळायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीने जर बघितलं गेलं तर संपूर्ण नागपूर नागपूरवर ज्या ज्या रस्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत त्या त्या ठिकाणी ही बॅनरबाजी जी आहे करताना आपण बघितलेली आहे. आणि त्यामुळे आता जे काही पुढे यापुढे अशा पद्धतीच्या घटना घडू नये त्याकरिता देखील असं म्हणायला हरकत नाही की एक है तो सेफ है.
जी
त्याच्यामुळे अनेक संदेश या एका वाक्यातून जे आहे ते अनेक प्रकारचे संदेश देताना आपण पाहतो आहोत. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता नागपुरात जे आहे ते दाखल झालेले आहे. ते त्यांच्या कार्यक्रमाची जी जी रूपरेषा आहे त्याप्रमाणे जे आहे टप्प्याटप्प्याने ती सुरुवात देखील झाल्याचं आपण पाहतो आहोत.
जी
अनेक कार्यकर्ते आता देखील रस्त्यावर उभे आहे. जे टाळ असेल ते वाजवत जे आहे, भजन जे आहे ते करताना आपण पाहतो आहोत आणि रस्त्याच्या किनारी उभे राहून जे आहे पंतप्रधानांचं स्वागत करताना पाहतो आहोत.
जी ठीक ठीक
आता मी सध्या रहाटे कॉलनी चौकात जे आहे मी इथे आहे आणि इथनं पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते रेशीमबागकडे गेले होते आणि तिथनं आता परत वापस येऊन दीक्षाभूमी इथून बाजूला दीक्षाभूमी जी आहे त्यांच्या.
ठीक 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 ठीक. धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय रेशीम बागेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी जे हेडगेवारांच्या स्मारकाला नमन करतायत आणि दुसरं म्हणजे आपण पाहतोय सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. थोड्याच वेळात हे दोघेही जनतेला संबोधित करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तितकाच महत्त्वाचा आहे. आज गुढीपाडवा आहे आणि त्याचं निमित्त साधून पंतप्रधान मोदी आता नागपुरात पोहोचले आहेत.